आपले दैनंदिन जीवन स्वामीमय बनवण्याचे प्रभावी सोपे मार्ग. सकाळी डोळे उघडल्या उघडल्या अंथरुणातून उठण्यापूर्वीच आजूबाजूला न पाहता हात जोडून स्वामींचे स्मरण करा. स्वामीराया, कालच्या रात्रीतून मला सुखरूप जागे केलेस. हा नवीन दिवस आणि हा नवीन श्वास दाखवल्याबद्दल तुझे कोटी कोटी धन्यवाद, अशी मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. दिवसाची सुरुवात आज काय त्रास आहे किंवा काय चिंता आहेत याने न करता मला काय मिळाले आहे या भावनेने करणे हाच खरा बदल आहे. ही सकाळची एक मिनिटाची कृतज्ञताच तुमच्या संपूर्ण दिवसाचा टोन ठरवते. ती तुमच्या मनाला नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे आणि स्वामींच्या अस्तित्वाकडे वळवते. नामस्मरण हे स्वामींशी जोडलेले राहण्याचे सर्वात सोपे साधन आहे. यासाठी वेगळा वेळ, जागा किंवा शुद्धतेची गरज नाही. तुम्ही प्रवास करत असाल, बसमध्ये किंवा गाडीत असाल, घरात स्त्रिया स्वयंपाक करत असतील किंवा भांडी घासत असतील, ऑफिसमध्ये कॉम्प्युटरवर काम करत असाल, तेव्हाही हे सहज शक्य आहे. तोंडाने नाही तर मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ हा जप अखंड चालू ठेवण्याचा सराव करा. सुरुवातीला मन भरकटेल, पण पुन्हा त्याला नामावर आणा. हे नामच तुमच्या मनाभोवती एक संरक्षक कवच बनवते. ते तुमच्याकडून होणाऱ्या कामाला शुद्ध करते आणि बाहेरील जगाच्या गोंगाटातही तुमचे मन स्वामींच्या चरणी स्थिर ठेवते. आपले जीवन स्वामीमय बनवण्यासाठी आपले कर्म हेच पूजेत रूपांतरित केले पाहिजे. आपण सर्वजण पोटासाठी, कुटुंबासाठी नोकरी, व्यवसाय किंवा घरकाम करत असतो. हे काम अनेकदा नाईलाजाने किंवा कर्तव्याचा भार म्हणून केले जाते. हाच भाव बदला. तुम्ही जे काही काम करता ते मी स्वामींची सेवा म्हणून करत आहे या भावनेने करा. तुमचा ऑफिसचा डेस्क हे तुमचे देवघर आणि तुमचे काम ही स्वामींची पूजा आहे असे माना. हा भाव ठेवल्याने कामातील ताणतणाव कमी होतो, कामाचा दर्जा सुधारतो आणि तेच कर्म एक बंधन न राहता स्वामींना अर्पण केलेला नैवेद्य किंवा प्रसाद बनते. भक्ती फक्त देवघरापुरती मर्यादित ठेवणे सोपे आहे, पण ती दैनंदिन व्यवहारात आणणे कठीण आहे. सर्वांभूती स्वामी हाच खरा सराव आहे. तुम्हाला दिवसातून भेटणारी प्रत्येक व्यक्ती, मग ती तुमची स्तुती करणारी असो वा तुम्हाला त्रास देणारी, ती सर्व स्वामींचीच वेगवेगळी रूपे आहेत. हा भाव जागृत ठेवण्याचा प्रयत्न करा. हे कठीण आहे, पण अशक्य नाही. जो तुम्हाला त्रास देतो तो तुमच्या प्रारब्धाचा हिशोब चुकवण्यासाठी आलेला आहे आणि त्यालाही स्वामींनीच पाठवले आहे, हे लक्षात ठेवा. हा भाव ठेवल्याने तुमच्या मनातील राग, द्वेष आणि घृणा आपोआप कमी होऊ लागते आणि सर्वांबद्दल करुणा आणि समभाव निर्माण होतो. अन्न हे केवळ शरीर चालवण्यासाठी लागणारे इंधन नाही, तर ते पूर्ण ब्रह्म आहे. आपण जे अन्न खातो तसेच आपले मन आणि विचार बनतात. म्हणून अन्नाला स्वामीमय बनवणे गरजेचे आहे. रोज जेवणापूर्वी ताट समोर आल्यावर एक क्षण डोळे मिटा. हे स्वामीराया, आज माझ्या नशिबात हे जे अन्न आहे ते तुझ्याच कृपेने मिळाले आहे. हा तुझाच प्रसाद आहे. या भावनेने ते अन्न आधी मनाने स्वामींना अर्पण करा आणि मगच श्री स्वामी समर्थ म्हणून जेवायला सुरुवात करा. असे केल्याने ते साधे अन्न राहत नाही, तर तो स्वामींचा प्रसाद बनतो. तो प्रसाद तुमच्या शरीराला बळ आणि मनाला शुद्धता देतो. स्वामी समर्थ हे कुठल्या तरी स्वर्गात बसलेले, आपल्यापासून दूर असलेले देव नाहीत, तर ते चैतन्य रूपात आपल्यासोबत, आपल्या पाठीशी आहेत. त्यांना आपला जिवलग सखा, आई, वडील किंवा गुरु मानून त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधा. दिवसातून काही क्षण स्वामींच्या फोटोसमोर उभे राहा. मनात जे काही असेल, मग तो आनंद असो, दुःख असो, एखादी शंका असो वा भीती, ती जशीच्या तशी अगदी साध्या सोप्या भाषेत त्यांना सांगा. स्वामी, आज असे घडले. स्वामी, मला हे कळत नाहीये, तूच मार्ग दाखव. असा हक्काने संवाद करा. हा संवादच तुमचा विश्वास दृढ करतो, मन हलके करतो आणि स्वामींशी तुमचे नाते जिवंत ठेवतो. आजच्या धावपळीच्या युगात रोज मंदिरात जाणे किंवा कीर्तन प्रवचनाला बसणे शक्य होत नाही, पण स्वामीमय राहण्यासाठी सत्संग आवश्यक आहे. यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे ग्रंथवाचन.
रोज रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यावर श्री स्वामी चरित्र सारामृत, बखर किंवा स्वामींवरील कोणत्याही प्रामाणिक ग्रंथातील किमान एक ओवी, एक पान किंवा एक छोटा अध्याय वाचण्याचा नियम करा. हे नित्य वाचन तुमच्या मनावर संसाराच्या धुळीचा जो थर बसलेला असतो तो साफ करण्याचे काम करते. स्वामींचे विचार, त्यांची लीला तुमच्या कानामनावर पडल्याने तेच विचार तुमच्या कृतीत उतरू लागतात आणि तुम्हाला योग्य दिशा मिळते. नरसेवा हीच नारायण सेवा हा स्वामींच्या शिकवणुकीचा गाभा आहे. आपले जीवन स्वामीमय करण्यासाठी आपल्यात सेवाभाव असणे गरजेचे आहे. यासाठी मोठे दानधर्म करण्याची गरज नाही. दिवसातून किमान एका जीवाला निस्वार्थपणे मदत करण्याचा संकल्प करा. मग ते भुकेल्या प्राण्याला कुत्रा, मांजर, पक्षी पोळीचा तुकडा देणे असो, तहानलेल्याला पाणी देणे असो किंवा एखाद्या दुःखी माणसाचे फक्त दोन मिनिटे ऐकून घेणे असो. ही सेवा करताना मी कुणावर तरी उपकार करतोय हा भाव न ठेवता स्वामीच माझ्याकडून त्यांच्या लेकराची सेवा करवून घेत आहेत हा नम्र भाव ठेवा. हीच खरी निस्वार्थ सेवा तुमचे चित्त शुद्ध करते. दिवसभर व्यवहार करताना कळत नकळत आपल्या हातून अनेक चुका होतात. आपण कुणाचे मन दुखावतो किंवा कुणी आपले मन दुखावते. या सर्व गोष्टींचा हिशोब मनात ठेवून झोपले तर ती झोप शांत लागत नाही आणि तेच विचार पुढचा दिवसही खराब करतात. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी अंथरुणावर बसून स्वामींची प्रार्थना करा. हे स्वामी, आज माझ्याकडून कुणाचे मन दुखावले गेले असल्यास मला अजाणतेपणी घडलेल्या चुकीबद्दल क्षमा कर, अशी माफी मागा. त्याचबरोबर ज्यांनी कुणी तुम्हाला त्रास दिला असेल त्यांनाही मनापासून माफ करा आणि स्वामींना सांगा, स्वामी त्यांचेही भले कर. हे केल्याने तुमचे मन निर्भार होते आणि तुम्हाला शांत झोप लागते. दिवसाच्या शेवटी जेव्हा आपण झोपी जातो तेव्हाही आपले मन उद्याच्या चिंता, अपूर्ण कामे आणि योजनांमध्ये गुंतलेले असते. हेच अशांत झोपेचे कारण आहे. आपले जीवन खऱ्या अर्थाने स्वामीमय करण्यासाठी चिंता करणे सोडून चिंतन करणे शिकले पाहिजे. झोपण्यापूर्वी आपल्या सर्व चिंता, भीती, अपूर्ण कामे आणि उद्याच्या सर्व योजनांचे ओझे स्वामींच्या चरणी मनाने अर्पण करा. स्वामी, माझा आजचा दिवस संपला. आता उद्याचे काय आणि कसे करायचे हे मी तुझ्यावर सोपवतो.
तूच माझा पाठीराखा आहेस आणि तूच सर्व सांभाळून घे, असा पूर्ण विश्वास ठेवून निश्चिंत मनाने झोपी जा. मग ती रात्र काळजीची न राहता स्वामींच्या सानिध्यातील विश्रांती बनते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.